नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर बघा, नाश्ता करायला या. तर मी आज बिस्किट आणि शेवच आणलं आहे. कंटाळा आला ते खायचं पाव. तर बघा, हा रुसला, ह्याला चपाती दूध देते ना. या खा की, धर खा, धर. आता शिकायला लागला, उशीर झाला रुसल्याला. आता उठून तर या सर्वांनी खायला. तर उरकायचे आज बी चिवला आणायला जायचं आहे शाळेतनं. तिचे एक्स्ट्रा क्लासेस आहे ती. तर चला उरकूया, पटापट काम करून या. आता उशीर झाला मला, दुसऱ्या रोज पाणी दिलं, त्यामुळं काय शूट करायला भेटलं नाही. 12:30 झाले त्याच. चिवला आणायला जायचं, ट्रेन बी नाही अजून. तर बघा, लेट झाली आहे जायची. सुटली बी असेल शाळा आता. बसली असेल वाट बघत. तर बघा, आता आली शाळेत कशी. ती काय दिसाना चिव अजून बाहेर. तर बघा, चिव भेटली मला आता. तर आम्ही चाललो आता घरी. दीदी येईल कधी, तिचा अजून टायमिंग नाही माहिती. तू काय खाणार आहे? समोसा खायचा? इडली? हा मग.
मस्का पाव खायचं.
नाही, रोज रोज मस्का पाव नाही खायचं.
मला इथे ना काय दही काय होतं?
लस्सी.
हा, लस्सी.
थंडीच्या महिन्यात लस्सी ही नाही खायचं. नको, डोकं त्या दिवशी दुखत होतं. गप चल आता. चल, समोसा मी खाते, तू नको खाऊ. या सर्वांनी चायनीज खायला. बघ, आता ट्रेनची वाट बघते, अजून तर काही ट्रेन आली नाही. आता बघा, आता जेवलो बिवलो, मस्त डाळ बीत बनवलेलं. तर बघा, खाऊन कसा झोपलाय अरे गच्च. सोडलाच नाही त्याला अजून. सोडला की पळतो बाहेर, म्हणून त्याला आता हे केलं. द्या दूध आणा त्याला गरम करून जा मग तू क्लासला. काय हा बाळा, झोपली का काय दीदी?
मी बी जाते.
24ची लागली आहे आईला. ते बघ की. तर बघा, निघालो. गाडी एवढ्या उशिरा लागली ना, आता 14ला आलो, आता 24ची गाडी लागली आहे का नाही. तर सोबत बी एक नवीन ॲडमिशनला आलं आहे, ते थांब म्हणले म्हणून थांबले, त्यांना घेऊन चाललो सोबत. आमच्या बाजूचीच घरी आज त्यांचा कार्यक्रम आहे ना उद्या, त्यांची तयारी चालू आहे त्यांची, त्यामुळं आम्हाला लवकर सोडते.
घेऊन जा.
काय बोलली अशी बडबड.
बघा, आता स्टेशनला आलो आहे. गाडी लागली आहे 5:13ची. चला, बसूया थोडा वेळ. बघा, आता आली घरी मी. तर आल्या आल्या बघा वळवळ करायचं होता लय. त्याला पहिला घेतला वाईच आणि बसला आता शांत. येताना खारी आणली आहे. खारी नाही, ठोस आणली आहे. इथंच विसरते मी. <laughs> तर या सर्वांनी आता चाय पिते पहिला व्हायचं. थोडा वेळ आडवी पडेल, मग उठेल. चला उरकूया. हे आण ना लवकर चाय. कसा अवतार झालाय. तर या बघा सर्वांनी चाय प्यायला.
उद्या शाळेत जायचं.
मला बनवलं, आता फ्रेश होते. लईच कसं तरी झालाय चेहरा. झोपीला म्हणले त्या आली कामं करत बसली. बनवाय घेतलं ते बी बनवलं पाहिजे ना. चला उरकू. आता कालवण झालं आहे, मटकी झाली शिजून, भात तर आहे दुपारचाच. आणि आता कालवण टाकले, भाकरी करते तर मग लावते चार्जिंगला मोबाईल. तर दीदीचा चालला आहे अभ्यास. तर ही बघा महाराज झोपले ती कशी. जास्त नाही, 5 पीस बनवले पटापटा. बनवाय घेतले ते एक तर त्याचं पण बनवलं पाहिजे ना. तर चला उरकूया. आता आम्ही बाहेर चाललो आहे. मिक्सर खराब झाला ना, मिक्सर बनवायला द्यायला चालली आहे. काय सारखंच काय ना काय बंदच होत असतं माझं, तर त्याला काही तोडच नाही. का आता पैसे लय असतं ना आमच्याकडे, कुठं नको का वेस्ट का करायला. चला जाऊया.
मिक्सर बनवाय आणलंय नीट करायला आणि मी बी आली मम्मीसोबत. मम्मी बोलली की ये माझ्यासोबत बाहेर, मी आली.
तर बघा आता मिक्सर आता उद्या भेटणार आहे. आली घेऊन तर चालली घरी. चायनीज भेळ घेतली आहे सर्वांना खायला घरीच. चला तर बघा आता मिक्सर आता उद्या भेटणार आहे. आली घेऊन तर चालली घरी. चायनीज भेळ घेतली आहे सर्वांना खायला घरीच. चला.
Anyway, ladies and gentlemen,
Krishna cottage लावलाय.
इस कहानी
तर बघा आता सर्वांचं जेवण झालं आहे, झोपली सगळे, आम्ही दोघीच जाग आहे. ते बघा ही बी काळी मैना जागी माझी. आणि तिला रातची लवकर झोप येत नाही, मग ती मला दमवायला. तर मला बी आली झोप, आता मी झोपते. गुड नाईट सर्वांना.